नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपले स्वागत आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील घोडगा परिसरात आढळली मगर. मगरीला पकडण्यात वन विभागाला यश. नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील घोडगा गावाच्या माळरानात मगर आढळून आल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लोहा तालुक्यातील घोडगा परिसरात माळरानावर ही मगर असल्याचे काही नागरिकांच्या निदर्शनास आले. शेषराव कदम यांनी वन विभागाला तात्काळ माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मगरीला पकडले. विशेष म्हणजे मगरीचे नदी नाल्यात वास्तव्य असते, परंतु लोहा तालुक्यातील घोडगा गावाच्या माळरानावर ही मगर आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने मगरीला पकडून तिच्या आदिवासात सोडले.